शेतकरी मित्रांनो, शेतकरी संघटना कर्जमुक्ती व दूध दर कायदा अभियान एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते एकोणीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत महाराष्ट्रामध्ये राबवणार आहे. सदरचं जनजागरण अभियान हे माननीय रघुनाथदादा पाटील शेतकरी संघटना अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली राबवणार आहे. सदर अभियानाचा उद्देश हा विधानसभेमध्ये किंवा लोकसभेमध्ये राजकीय पक्षांनी शेतकऱ्यांसाठी संपूर्ण कर्जमाफी व त्या अनुषंगिक बारा तास दिवसाची वीज, दुधासंदर्भातला कायदा अशा ज्या अभिवचन दिलं होतं त्याची पूर्तता गेल्या चार ते सहा महिन्यापासून झालेली नाही आहे आणि त्याच्यासाठीचं हे जनजागरण असून सरकारला या संदर्भात त्यांच्या आश्वासनाची आठवण करून देण्यासाठी शेतकरी संघटनेने हाती घेतलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्येचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे, परंतु कोणताही राजकीय पक्ष या विषयावर बोलायला तयार नाही, किंबहुना जे विरोधात आहे ते सुद्धा या विषयाला हात घालायला तयार नाही. शेतकरी संघटनेची कायम भूमिका राहिलेली आहे की शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या संरक्षणासाठी, शेतकऱ्यांसाठी ही संघटना अहोरात्र झट झटते आणि त्यामुळं या अभियानाच्या माध्यमातून एक समाजामध्ये जनजागरण करून खोटी आश्वासनं आता चालणार नाही या स्वरूपाची भूमिका शेतकरी संघटनेने घेतलेली आणि त्या अनुषंगाने हे जनजागरण आंदोलन अभियान चालू करतोय. खरं तर एकोणीस फेब्रुवारी का तर एकोणीस फेब्रुवारी हा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीचा दिवस. त्या दिवसापासून ह्या अभियानाला सुरुवात करण्याचं कारण की छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरून सरकारमध्ये येत असताना राजकीय पक्षांनी जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पाळली नाहीत, किंबहुना त्याचा विसर पडला आहे. त्याच्यामुळं त्या दिवसापासून या अभियानाला सुरुवात करतोय. आणि एकोणीस मार्च का तर त्याचं कारण एकोणीस मार्च ला एका शेतकरी कुटुंबाने आत्महत्या केली होती. ती महाराष्ट्रातली पहिली आत्महत्या होती की ज्यामध्ये एक सुशिक्षित शेतकरी आपल्या मुलाबाळांसह गळफास घेऊन आत्महत्या करतो. म्हणून तो दिवस हा पुणे येथे आयुक्त कार्यालयावर घेराव घालून या आंदोलनाची सांगता आम्ही करणार आहोत. मित्रांनो, हे सर्व काही शेतकरी समस्या, त्यांच्या अडचणी आणि सद्यस्थितीमध्ये बँकांनी, सहकारी संस्थांनी किंवा पतसंस्थांनी जी जबरन वसुली चालू केलेली आहे कर्जाची, त्याच्या पार्श्वभूमीवर हे आंदोलन किंवा हे अभियान आम्ही चालू करतोय. अत्यंत अडचणीत असलेला शेतकरी, ज्याला हमीभाव मिळत नाही, ज्याला त्याच्या मालाचा दाम मिळत नाही, अशा परिस्थितीमध्ये सापडलेला व नैसर्गिक आपत्तीमुळे अडचणीत आलेला शेतकरी याला आता जर आपल्याला काही मदत करायची असेल तर आपल्या सर्वांचं हे दायित्व आहे की ह्या आंदोलनाला, ह्या जनजागरण आंदोलनाला आपण सगळ्यांनी मदत करावी, याच्यामध्ये सहभाग नोंदवावा, जेणेकरून सरकार या विषयामध्ये गांभीर्याने विचार करेल आणि शेतकऱ्यांना निदान जगण्यासाठीचं एक साधन किंवा एक तशी परिस्थिती निर्माण करण्यासाठी प्रयत्न करेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की या जनआंदोलनामध्ये आपला सहभाग नोंदवा, आपलं कर्तव्य पार पाडा, शेतकरी असल्याचा आपण एक दाखला या माध्यमातून द्या, एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय जवान, जय किसान, धन्यवाद.